बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमचा कारखाना आयकर भरतो तर विठ्ठल कारखाना 1000 रुपये प्रतिक्विंटल व्याज देतो, आमदार बबनदादा शिंदे. सोलापूर जिल्ह्यात विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याची आर्थिक स्थिती खूप चांगली आहे. मात्र काही जण विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सभासद आणि मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. विजय शुगरकडे 23 कोटी रुपये थकबाकी असल्याचे सांगितले जाते. मात्र हा कारखाना आम्ही खरेदी केला आहे, त्यामुळे जुन्या थकबाकीशी आमचा काही संबंध नाही. आमच्या साखर कारखान्याची आर्थिक स्थिती चांगली असून आम्ही आयकर भरतो तर विठ्ठल कारखाना 1000 रुपये प्रतिक्विंटल व्याज भरतो, असे आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगितले. पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे आमदार बबनदादा शिंदे यांच्या हस्ते विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी विजय शुगरकडे विठ्ठल कारखान्याची 23 कोटी रुपये थकबाकी असल्याचे सांगितले. यावर आमदार बबनदादा शिंदे म्हणाले, हा कारखाना आम्ही खरेदी केला आहे, त्यामुळे जुन्या थकबाकीशी आमचा काहीही संबंध नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधकांकडून अपप्रचार केला जात आहे. हंगामात विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याला 28 कोटी रुपयांचा नफा झाला आहे. जिल्ह्यात विठ्ठलराव साखर कारखान्याची परिस्थिती चांगली आहे. मात्र विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला 1000 रुपये प्रति क्विंटल व्याज भरावे लागत आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्याकडून सभासद आणि मतदारांची दिशाभूल केली जात असल्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगितले.